चक्क राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या social media अकाउंटवर तुर्की आणि Pakistan शी संबंधित व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीमिंग शेअर झालाय. होय, अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी समोर येते. शिंदेंचं अकाउंट हॅक होऊन हा सगळा प्रकार घडल्याचं समोर येत आहे. पण थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं अधिकृत अकाउंट हॅक करण्याचे प्रयत्न असे कोणी का आणि कसे केले याची उत्तरं सापडली आहेत का? सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर नेमकं घडलंय असं की उपमुख्यमंत्री Eknath shinde यांचं अधिकृत एक्स अकाउंट म्हणजेच Twitter account hack झाल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक म्हणजे हॅक करण्यात आलेले या अकाउंटवरून तुर्की आणि Pakistan शी संबंधित व्हिडिओ आणि लाईव्ह स्ट्रीमिंग पाहायला मिळालंय. आता थेट उपमुख्यमंत्र्यांचं अकाउंट अशा पद्धतीनं हॅक होत आहे म्हटल्यावर राज्याच्या राजकारणात खळबळ उडणार हे निश्चितच आहे. दरम्यान Twitter account hack झाल्याचं समजताच एकनाथ शिंदेंच्या टीमनं तात्काळ एक्स social media प्लॅटफॉर्मकडे या संदर्भातली तक्रार केली आणि त्यानंतर साधारणतः तीस ते चाळीस मिनिटांच्या प्रयत्नांनी आता त्यांचं अकाउंट हे पुन्हा पूर्ववत सुद्धा करण्यात आलंय. परंतु थेट शिंदेंचं हे अधिकृत अकाउंट नेमकं कुणी आणि कसं हॅक केलं याबाबतच्या चर्चांनाही उधाण आलंय. राज्याच्या प्रमुख पदावर असलेल्या माजी मुख्यमंत्री राहिलेल्या एका व्यक्तीचं social media अकाउंट जर हॅक होणार असेल तर ही निश्चितच अत्यंत गंभीर घटना आहे. कारण मुख्यमंत्र्यांच्या किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या या अधिकृत खात्यावरून अनेक महत्त्वाच्या गोष्टी, शासकीय आणि राजकीय पद्धतीची माहिती ही सतत शेअर होत असते आणि त्यामुळे थेट उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकृत अकाउंटवर हा सायबर हल्ला ही साधी गोष्ट नाहीये. दरम्यान राजकीय पक्ष वा नेत्यांची अशा पद्धतीची अधिकृत अकाउंट हॅक होणं हे जरी साधन नसलं तरी ही पहिली वेळ सुद्धा नाहीये. अलीकडे झारखंड मुक्ती मोर्चाचं अधिकृत ट्विटर अकाउंट, एक्स अकाउंट हे हॅक झाल्याची माहिती समोर आली होती आणि त्या अकाउंटवर हॅक झाल्यानंतर विचित्र प्रकारच्या पोस्ट सुद्धा शेअर केल्या जात होत्या. ते अकाउंट देखील थोड्या वेळामध्ये पूर्ववत झालं, परंतु तज्ज्ञ म्हणतात की ही अशी घटना किंवा या अशा होणाऱ्या घटना या सोशल मीडियावरील सुरक्षिततेबाबत साहजिकच प्रश्नचिन्ह निर्माण करतात. आता हा सगळा प्रकार मुळातच उच्चस्तरीय सायबर हल्ला आणि राजकीय हस्तक्षेपामध्ये मोडला जातोय आणि म्हणूनच या प्रकरणाच्या चौकशीला आता सुरुवात झालेली आहे. सायबर पोलिसांकडून या संबंधी I P address तपासले जात आहेत आणि हे खातं हॅक करण्यामागे नेमका काय हेतू होता किंवा नेमका कोण व्यक्ती होता याचा शोध सुद्धा घेतला जातोय. या संदर्भातील सगळ्या अपडेट्स, सगळ्या बातम्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आत्ता आपण थांबतोय, मात्र या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना, तुमचे, तुमच्या ज्या काही, जे काही अंदाज असतील ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.